श्री गुरुचरित्र कथासार अध्याय बारावा. नरसिंहांचा ग्रहत्याग, काशीक्षेत्री संन्यासग्रहण. श्री गणेशाय नमः. सिद्धयोगी म्हणाले, नामधारक माताजींनी नरहरींना लहान वयात संन्यास घेऊ नका असे सांगितले. तेव्हा ते म्हणाले, मातोश्री, तुम्ही मला थांबवायला सांगता, पण आयुष्याचा काय भरोसा? देह अनित्य आहे. मृत्यू त्याचा कुठेही कसा घात करेल याविषयी काही सांगता येत नाही. म्हणून जोपर्यंत हा क्षणभंगूर देह साथ देतो आहे तोपर्यंत धर्माने वागून पुण्यकर्म करणे हे प्रत्येक मनुष्याचे आद्य कर्तव्य आहे. ज्याने मृत्यूला जिंकले आहे त्याने तुमचा उपदेश मानावा. सूर्य उगवतो आणि मावळतो, त्याचप्रमाणे आयुष्य क्षणोक्षणी संपून जात असते. उथळ पाण्यातील मासा किती काळ जगतो? मासा किती काळ जगतो? पावसाळ्यात पानाच्या टोकावरील जलबिंदू तिथे किती वेळ राहते? तसा मनुष्य अल्पायुषी आहे. देह स्थिर नाही. जन्म, यौवन, प्रौढत्व, वार्धक्य व मृत्यू या त्याच्या सतत बदलत जाणाऱ्या अवस्था आहेत. सागराकडे धावणारी नदी पर्वताकडे परतून जात नाही, त्याचप्रमाणे सरलेले आयुष्य परत मिळत नाही. रणकोणाला कर्ज दिल्यावर सावकार जसे दिवस मोजत असतो तसे यजमान अहर्निश दिवसागणिक करत असतात. म्हणून आयुष्य किती मौल्यवान आहे हे ओळखून वेळीच सावध व्हावे. प्रत्येक दिवस पुण्यकर्मांनी सार्थकी लावावा. जे लोक जीवत्वाचे मोल जाणत नाहीत ते घर, दार, बायको, मुले, धन, दौलत यांनाच सर्वस्व मानतात. त्या मूढांना काय मा बोलावे व कसे समजवावे? याचे जिणे व्यर्थ, ते पशुच होत. संसार स्वप्नवत आहे. फुलांचे उमलणे व कोमेजणे, विजेचे चमकणे व अदृश्य होणे हे असे क्षणभंगूर आहे. तसेच आयुष्य क्षणजीवी आहे. तो यमराजांना प्रिय होऊ इच्छितो त्याने खुशाल आळस करावा. पण ज्याला आत्मप्राप्ती अर्थातच अमरत्व प्राप्त करायचे आहे त्याने अतिविलंब प्रयत्नरत व्हावे. वेळीच परमार्थ साधन करावे आणि स्वहित जाणावे. मी तेच करणार आहे, म्हणून मला अडवू नका. नरहरींच्या मुखातील ती बोधवचने ऐकून त्यांचे मातापिता व उपस्थित लोक थक्क झाले. अंबा काकुळतीने म्हणाल्या, बाळ, तुम्ही जर माझे कुलदैवत आहात आणि मला चार पुत्र होतील असे वचन दिले आहे, पण काही केला तुमच्या बोलण्यावर माझा विश्वास बसत नाही. त्याला मी तरी काय करू? म्हणून मला एक पुत्र होऊ द्या, मग तुम्ही जा. आता शब्द मोडून गेलात तर मी प्राणत्याग करीन. माझी एवढी इच्छा तुम्ही पुरवा. हे ते म्हणाले, एवढेच ना? मग मी वर्षभर इथेच राहतो. या अवधीत तुम्हाला दोन पुत्र होतील. त्यानंतर मला आज्ञा द्या. हे ऐकून अंबा समाधान पावल्या. सात वर्षाच्या नरहरीने चतुर्वेदाचे अज्ञा अद अगाध ज्ञान पाहून वेदवान पंडितही आश्चर्यमुग्ध झाले.
त्यामुळे मान्यवर आणि स्वतः शास्त्री म्हणवणारे लोक वेद शिकवण्यासाठी त्यांच्याकडे येत असत. अशा प्रकारे त्यांची सर्वत्र कीर्ती झाली. ते त्यांचे असामान्य कर्तृत्व पाहून मातापित्यांना मोठे समाधान वाटत असे. काही दिवसांनी त्यांच्या माताजी गरोदर राहिल्या. नऊ मास पूर्ण होताच त्यांनी जुळ्या पुत्रांना जन्म दिला. नरहरीचा शब्द खरा ठरला होता. त्यानंतर तीन महिने झाले. वर्षाची मुदत पूर्ण होताच नरहरी मातोश्रींना म्हणाले, तुमच्या इच्छेनुसार मी वर्षभर इथे राहिलो आहे आणि तुम्हाला दोन पुत्रही झाले आहेत. यथावकाश आणखीन दोन पुत्र व एक कन्या होतील. ही सर्व अपत्य ज्ञानी, दीर्घायुषी, सदाचारी होतील. सुखात आनंदात राहतील आणि तुमची सेवाही करतील. आता मला निरोप द्या. हे ऐकून माधव आणि अंबा दोघांनाही वाईट वाटले. नरहरींना वंदन करून ती दोघे म्हणाली, बाळ, तुम्ही आमचे कुलदैवत आहात. आमच्या पुढे आम्ही काय बोलणार? आम्ही मायामोहात गुंतलेली सर्वसामान्य प्रापंचिक माणसे आहोत. आम्हाला तुमच्या संपूर्णाचे ज्ञान नाही. तुम्हाला आमचा पुत्र समजून आमच्याकडून तुमच्या बाबतीत रागावणे, कठोर बोलणे, दुर्लक्ष करणे आदी प्रेमदही घडले असतील, पण त्याबद्दल आम्हाला क्षमा करा. आमची प्रदोषकाळी शिवपूजेची सेवा तुमच्या रूपाने फलद्रूप झाली. तुमच्यामुळे आमची बेचाळीस कुळे उद्धारली. तुम्ही आम्हाला पावन केले. आता आमची काय गती? तुम्ही तारक आहात म्हणून आम्हालाही भवसागराच्या पार न्या. पण तुमचे दर्शन झाले नाही तर आम्ही कसे जगणार? आम्हाला तुमची चिंता वाटणारच. तेव्हा त्याचे वात्सल्य जाणून नरहरी म्हणाले, मी तुमची भावना जाणतो, म्हणून तुम्ही ज्या ज्यावेळी माझे स्मरण कराल त्या त्यावेळी मी तुम्हाला भेटायला येईल असे वचन देतो. तुम्ही सुरुवात सुखात, आनंदात आणि श्रीमंतीत जगाल. तुम्ही जन्मोजन्मी शिवजींची आराधना केली आहे. त्यांची भावभक्तीने प्रदोष पूजा केली आहे. त्या शिवभक्तीची, सुख समृद्धीची, यश कीर्ती, इहलोकी सौख्य, परलोकी उत्तम गती, मोक्ष, कुळामध्ये सत्पुरुषाचा जन्म हीच फलश्रुती आहे. या सर्वांची तुम्हाला प्राप्त होईल. मी तुम्हाला तीन वर्षांनी पुन्हा घेऊन येईल भेटीला. आता मला निरोप द्या. मी बद्रिकावनात जाणार आहे. नरहरी तपश्चर्येसाठी निघाले तेव्हा नगरातील लोक त्यांच्या दर्शनासाठी आले. त्यांच्या मनात त्यांच्याबद्दल अपार कौतुक होते. कोणाला त्यांच्या विरक्तीचे नवल वाटत होते तर कोणाला त्यांनी अन्यत्र जाऊ नये असे वाटत होते. असो, सर्वांनी त्यांना वंदन केले आणि ते आपापल्या घरी परतले. त्यांना निरोप देण्यासाठी माधव आणि अंबा नगरवेशीपर्यंत गेले होते. तिथेच नरहरीने त्या दोघांना श्रीपादवल्लभ आणि दत्तात्रेयाच्या रूपात दर्शन दिले. तेव्हा दोघांनाही धन्य धन्य वाटले. त्यांनी त्यांना आलिंगन दिले. त्यांना साष्टांग प्रणिपात केला. बद्रिकाश्रमाकडे निघाले. नरहरी आधी काशीला गेले. विश्वेश्वराचे दर्शन घेऊन तिथे काही काळ वास्तव्य केले. खडतर तपश्चर्या केली. त्यांची योगसाधना, तपश्चर्या व संन्यासव्रत याचे मोठमोठ्या तपस्वी धुरंधरांनाही मोठे नवल वाटायचे.
तिथेही त्यांची मोठी कीर्ती झाली. लोक त्यांच्या दर्शनासाठी येऊ लागले. तिथे कृष्ण सरस्वती नावाचे एक वयोवृद्ध व तपोवृद्ध यती होते. त्यांनी नरहरीची लक्षणे ओळखली होती आणि ते बालतपस्वी अवतारी महात्मे आहेत हे त्यांच्या लक्षात आले होते. याची जाणीव करून घेण्यासाठी ते यतीश्वरांना व विद्वजनांना म्हणाले, नरहरी हे लहान बालक असले तरी पराकोटीचे ज्ञानी व तापसी आहेत. जगाचे वंदन करावे अशी त्यांची योग्यता आहे. हे मोठे सत्पुरुष आहेत. यांची उपेक्षा करणे चुकीचे ठरेल. कलियुगात संन्यास धर्माचा लोप झाला आहे. लोक संन्यासाची निंदा करतात. यांनी संन्यास घेतला तर संन्यास परंपरा उजळून निघेल. हे गुरुपदाचे अधिकारी आहेत. लोकांना अनुग्रह देण्यास समर्थ आहेत. हे लोकांचा उद्धार करतील, पाखंड्याची तोंडे बंद करतील आणि सद्धर्माचा उपदेश करून समाजाचे कल्याण करील. यांच्या दर्शनाने पतित पदभ्रष्ट जन पावन होतील. यांनी संन्यास दीक्षा दिली तर परमार्थ साधनेत आवश्यक असे बुद्धीचे स्थैर्य प्राप्त होईल. पण हा परोपकार करण्यासाठी आधी त्यांनी संन्यास घ्यायला हवा. हा विचार सर्वांना पटला. मग काशीतील तपस्वी, शास्त्री, पंडित आणि वयोवृद्ध संन्याशांनी नरहरीची भेट घेतली व म्हणाले, कलियुगात संन्यास घेणे निषिद्ध मानले जात आहे. लोक संन्याशावर टीका करतात, त्यांना दूषणे देतात. हे कुठेतरी थांबले पाहिजे. पूर्वी शंकराचार्यांनी संन्याश्रमाला प्रतिष्ठा मिळवून दिली होती आणि आता तेच कार्य तुम्हाला करायचे होते. म्हणून तुम्ही संन्यास दीक्षा घेऊन या प्राचीन परंपरेचा उद्धार करा. त्यांची विनंती मान्य करून नरहरींनी कृष्ण सरस्वतीकडून विधिवत संन्यास दीक्षा घेतली. नरहरी नरह नरहरी नरसिंह सरस्वती झाले. ते ऐकून नामधारकांनी प्रश्न केला, महाराज, नरहरी म्हणजे दशावतार. ते स्वतःच जगद्गुरू असताना त्यांनी दुसरे गुरु का केले? सिद्ध म्हणाले, अहो, श्रीराम हे विष्णूचे अवतार. ते जगतचालक असूनही त्यांनी वशिष्ठांना गुरु केले. श्रीकृष्णांनी सांदीपनींना गुरु केले. अशा प्रकारे त्यांनी जसे गुरुपदाचे व गुरुपरंपरेचे महात्म्य अबाधित ठेवले तसे नरहरींनीही केले. नामधारक म्हणाले, हे श्रीकृष्ण सरस्वती कोण? मला त्यांची गुरुपरंपरा सांगा. सिद्ध म्हणाले, त्यांचे मूळ गुरु भगवान शंकर. त्यांनी विष्णूंना उपदेश केला. त्यांचे शिष्य ब्रह्मदेव, त्यांचे शिष्ट शिष्य वशिष्ठ. या क्रमाने शक्ती, पराशर, व्यास, शुक, गौडपादाचार्य, गोविंदाचार्य, शंकराचार्य, विश्वरूपाचार्य, ज्ञानबोधगिरी, सिद्धगिरी, ईश्वरतीर्थ, नरसिंहतीर्थ, विद्यातीर्थ, शिवतीर्थ, भारतीतीर्थ, विद्यातीर्थ, मलियानंद, देव देवतीर्थ सरस्वती, यादवेंद्र सरस्वती व त्यांचे शिष्य कृष्ण सरस्वती अशी गुरुशिष्य परंपरा आहे. कृष्ण सरस्वती हे ब्रह्मज्ञानी ज्येष्ठ संन्यासी होते. लोक त्यांना फार मान देत असत. नरहरी त्यांच्याकडून दीक्षा घेतली. त्यांना नरसिंह सरस्वती हे नाम देण्यात आले.
संन्यास घेतल्यानंतर श्रीगुरु नरसिंह सरस्वतींनी काशीमध्ये राहून ज्ञानदानाचे म महत्कार्य केले. लोकांना सर्व वेदांचे अर्थ व रहस्य समजावून सांगितले. त्यांची सर्वत्र कीर्ती झाली. अनेकांनी त्यांचे शिष्यत्व पत्करले. काही काळाने आपल्या शिष्यासह ते बद्रिकाश्रमाकडे निघाले. मार्गामध्ये त्यांनी अनेक तीर्थक्षेत्रे पाहिली. प्रत्येक ठिकाणी थोडे बहुत वास्तव्य केले. गंगासागर संगमाचे दर्शन घेऊन ते नदीकाठाने चालत प्रयागास गेले. तेथील वास्तव्यात माधव नावाच्या ब्राह्मणांनी त्यांच्याकडून संन्यास दीक्षा घेतली. श्रीगुरूंनी त्यांचे माधव सरस्वती असे नाव ठेवले. या शिष्यावर त्यांची विशेष कृती होती. अशा प्रकारे श्रीगुरूचे वर्चस्व सर्वत्र अनेक शिष्य झाले. अध्याय समाप्त. श्री गुरुदेव दत्त.